हाय हॅलो नमस्कार. आज गाजराचं आणि मिरचीचं लोणचं कसं करायचं ते पाहूयात. तर इथं पाव किलो हिरवी मिरची देठासहित स्वच्छ धुवून पुसून घेतली कॉटनच्या कपड्यांनी. सात आठ गाजरं धुवून पुसून घेतलेत. चार लिंबाचा रस, गाजराचं साल काढून घ्यायचे आणि त्याचे उभे काप करून घ्यायचे आणि मधला भाग जर असा टणक असेल तर काढून टाकायचा आहे, नाहीतर तुम्हाला आवडत असेल तर घेतला तरी चालतो. मिरची ही देठासहित धुवून घ्यायची म्हणजे त्यात पाणी जात नाही आणि लोणचं लवकर खराब होत नाही. आणि त्याची हे मधून लांबट काप करून घ्यायचे. लसूण चिरून घ्यायचा आहे. लसूण आवडत असल्यास घाला, नाहीतर नाही घातला तरी चालतो. आणि हे एकत्र उन्हामध्ये किंवा फॅनखाली रात्रभर ठेवून द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे त्यातलं मॉइश्चर किंवा पाणी हे सुकून जातं आणि लोणचं लवकर खराब होत नाही. इथं दोन चमचे जिरे, चार चमचे मोहरी आणि एक चमचा मेथीदाणे मंद गॅसवर खमंग भाजून घ्यायचं आहे. आता सकाळी तुम्ही पाहू शकता यातलं सगळं पाणी उडून गेलं आहे, छान कोरडं झालं आहे हे. आता हे सर्व भाजून घेते मी मंद गॅसवर. हे भाजून झाल्यावर खलबत्त्यात किंवा मिक्सरमध्ये ह्याची जाडसर भरड काढून घ्यायची आहे. भाजत असतानाच ह्याचा छान एक सुगंध सुटतो. आणि इथं खलबत्त्यात वाटून घेते मी, खूप बारीक नाही वाटायचं, किंवा आयता मसालाही मिळतो तो घातला तरी चालेल. आता तेल घेतलं आहे दोन चमचे, चार चमचे मीठ वाटलेलं हे वाटण, दोन चमचे लाल तिखट आणि हळद. मीठ थोडंसं जास्त घालायचं. आणि गॅस बंद केला आहे. तेल ताप तापल्यावर हिंग घालायचं आहे गॅस बंद करून आणि हे सर्व एकत्र मसाला करून घालायचा आहे. आणि पूर्ण थंड झाल्यावर आपल्याला गाजराचे काप आणि मिरची घालायची आहे. हे छान थंड होऊन द्यायचं आहे. इथं लिंबाचा रस काढून ठेवला आहे मी, तो नंतर आपल्याला गाळणीने गाळून घालायचा आहे. आता हे सगळे काप आपल्याला त्यात मसाल्यात छान मिक्स करून घ्यायचेत. तुम्ही पाहू शकता आपला मसाला थंड झाला आहे.
आणि गाजर आणि मिरचीमधलंही सगळं पाणी रात्रभर ठेवल्यामुळं सगळं निघून गेलं आहे, छान कोरडं झालं आहे ते. आता चवीपुरता गूळ आणि लिंबाचा रस गाळून घालायचा आहे आणि छान सगळं एकत्र करून पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला काचेच्या भरणीत भरून ठेवायचं आहे. हे लोणचं कशाबरोबरही छान लागतं, पोळीबरोबर, पराठ्याबरोबर. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू पाहू शकता कलरही खूप छान आला आहे. आता हे छान थंड होऊ द्यायचं आहे, गरम लगेच भरायला घ्यायचं नाही. आणि एका भरणीत, सीलबंद भरणीत आपल्याला झाकून ठेवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.